नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट. तुम्हा सर्वांना भारत स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर वर्षानुवर्ष चालत आलेली आमच्या सातारची एक परंपरा आहे की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आम्ही दोन्ही दिवस ही जिलेबी खाऊनच साजरी करतो. आणि सर्वांना आमच्या एवढी जिलेबी ह्या दिवशी एवढं वेड असतं ह्या जिलेबीचं की आम्ही मोठ्या मोठ्या रांगा गर्दी करून ही सकाळी सकाळी जाऊन जिलेबी आम्ही आणतो आणि खातो. म्हणजे ते पूर्ण कुटुंब बसून खातो आमचं. जिलेबीबद्दलचं वेड साताऱ्यात एवढ्याच दिवशी दोन असतं आणि हेच मला तुम्हाला दाखवायचं आहे. सो मी साताऱ्यातनं एक फेरफटका मारला, जिलेबी घेतली नेहमीप्रमाणे माझ्यासाठी राजपुरोहितमधून. गर्दी होती खूप सारी. त्यांच्याकडे तुपातली आणि साधी जिलेबी पण आहे. सो जिलेबी घेतली, घरी गेलो आणि मनमुराद जिलेबी खाल्ली. इतकी जिलेबी पण कुठल्याच दिवशी आम्ही खात नाही, पण ह्या दिवशी अतिउत्तम. तर तुम्हाला पुन्हा एकदा गोड गोड ह्या जिलेबीप्रमाणे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक.